मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीमध्ये शिक्षक भरतीबाबत न्यूज बुलेटिन अंतर्गत जे नवीन परिपत्रक आहे, जे प्रसिद्धी पत्रक त्यांनी काढलेलं आहे, त्या बाबतीत आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. बघा, हे दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस लेटेस्ट परिपत्रक आहे. या परिपत्रकामध्ये किंवा या प्रसिद्धी पत्रकामध्ये शिक्षक भरतीबाबत त्यांनी काय इन्फॉर्मेशन दिलेली आहे, काय माहिती दिलेली आहे, त्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे, कारण शिक्षक भरतीबाबतचा एक फेज जो विदाऊट इंटरव्ह्यू आहे त्याची निवड यादी लागलेली आहे. आता राहिलेला आहे फेज सेकंड. फेज सेकंड हा विथ इंटरव्ह्यू आहे, म्हणजे मुलाखतीसह आहे. मग आता मुलाखतीसह ही जी प्रक्रिया आहे किंवा याची जी निवड यादी आहे ही कशा प्रकारे लागणार आहे, त्याचा रेशो काय राहणार आहे, एका वन is to ten राहतो की वन is to three? कारण मागच्या दोन हजार सतराच्या भरतीला एकास दहा म्हणजे एक पोस्ट जर रिक्त असेल खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये तर दहा लोकांना इंटरव्ह्यू साठी पाठवलं जात होतं, परंतु त्यामध्ये मध्यंतरी शासनाने चेंज केला होता आणि एकास दहा ऐवजी एकास तीन हे प्रमाण त्यांनी आणलं होतं, पण त्याला सुद्धा हायकोर्टामध्ये चॅलेंज दिल्या गेलेलं आहे आणि त्यामुळे पुन्हा ते प्रमाण काय आता बदललं की काय झालं यावर सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. त्यामुळे ही चर्चा सर्वात महत्वाची आहे. कशा बाबतीत? मुलाखतीसह निवड यादीबाबत. आजचा जो सर्व फोकस राहणार आहे आता आपला हा मुलाखतीसह निवड यादीबाबत राहणार आहे. आणि त्यासोबतच काही त्यांनी उमेदवारांना जनरल सूचना केलेल्या आहेत शिक्षक उमेदवारांना, त्याचं सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये रीडिंग करायचं आहे आणि त्याच्यावर चर्चा करायची आहे. तर दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्रक. पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनातील निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. बघा, ही कालच जी आहे ती निवड यादी लागलेली आहे. ही आहे विदाऊट इंटरव्ह्यू. सर्व नियुक्ती प्राधिकारी यांना सविस्तर सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. पुढील प्रक्रियेबाबत शिफारस झालेल्या अभियोग्यता धारक यांना त्यांच्याकडून स्वतंत्रपणे कळविले जाईल. त्यानुसार सर्व संबंधितांनी त्या त्या नियुक्ती प्राधिकारी यांच्या निर्देशाचे पालन करावे.
बघा, आता यांनी याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे आता की आता तुम्हाला स्वतःहून समजा ज्या जिल्हा परिषदमध्ये तुमची निवड झाली किंवा ज्या नगर परिषदमध्ये तुमची निवड झाली किंवा ज्या महानगरपालिकेमध्ये तुमची निवड झाली किंवा ज्या खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये तुमची निवड झाली तिथं तुम्हाला आता संपर्क करायची गरज नाही, त्यांचं असं म्हणणं आहे. तुम्हाला तिथले जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करणारी समिती आहे ती समिती तुमच्यासोबत तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेशन देईल, तुम्हाला कोणत्या दिवशी तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी यायचं आहे, म्हणजे प्रमाणपत्राच्या तपासणीसाठी यायचं आहे, याचा तुम्हाला एक तर मेल पाठवला जाईल आणि तुमचा मोबाईल नंबर सुद्धा त्याच्यात आहे, त्यामुळे तुम्हाला टेक्स्ट मेसेज सुद्धा येणार आहे. त्याचं पालन करूनच तुम्ही पुढे जायचं आहे. म्हणजे त्या प्राधान्य प्राधिकरणाकडे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कागदपत्राच्या तपासणीसाठी जायचं आहे. म्हणून मित्र, तुमची एक जबाबदारी आता वाढलेली आहे की तुम्हाला तुमचा मेल आणि तुमचे जे टेक्स्ट मेसेज आहेत ते रोज दिवसातून चार पाच वेळा बघावे लागणार आहेत की आपली आता निवड झालेली आहे तर संबंधित जिल्हा परिषदनं आपल्याला कागदपत्राच्या तपासणीसाठी काही दिनांक, वेळ वगैरे दिला का, ते तुम्हाला मेलवर येणार आहे किंवा तुमच्या टेक्स्ट मेसेज मध्ये येणार आहे, हे लक्षात घ्या. हा असा सर्वात महत्वाचा दोन नंबरचा पॉइंट आहे. पुढे तीन नंबर मध्ये त्यांना म्हटलंय, व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करताना प्रक्रिया किचकट असल्याने उमेदवारामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये यास्तव आरक्षणाचे कट ऑफ व विषयाचे कट ऑफ दोन्ही प्रकारचे कट ऑफ सर्वसाधारण गुणवत्ता यादीच्या सुरुवातीस दर्शविण्यात आल्यामुळे उमेदवारांना त्यांची स्थिती पाहणे सुकर झाले आहे. हे सुद्धा त्यांनी म्हटलं आहे, व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करताना प्रक्रिया किचकट असल्याने उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण होऊ नये यास्तव आरक्षणाचे कट ऑफ व विषयाचे कट ऑफ दोन्ही प्रकारचे कट ऑफ सर्वसाधारण गुणवत्ता यादीच्या सुरुवातीस दर्शविण्यात आल्यामुळे उमेदवारांना त्यांची स्थिती पाहणे सुकर झाले आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. पुढे त्यांनी असं सांगितले, सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे व अभियोग्यता धारकांना त्यांच्या अनुयज्ञतेनुसार योग्य त्या निवड यादीत समाविष्ट केले गेले आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यता धारकांची काही वेगळी धारणा असल्यास त्याबाबत तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे ईमेल वर विविध नमुन्यात लवकरच पुरविला जाईल. अर्ज करून त्यास याबाबत अधिकृत माहिती म्हणून घेता येईल. केवळ त्या ईमेल ऍड्रेसचाच वापर करावा. त्या ईमेल ऍड्रेसवर कोणीही ग्रुप मेल अथवा अन्य ईमेल पाठवू नयेत. तसेच कोणत्याही अधिकाऱ्याच्या वैयक्तिक व्हॉट्सअप अथवा मोबाईलवर या संदर्भात संपर्क करू नये.
त्यांनी असं सांगितलं की आम्ही जी प्रोसेस पार पडलेली आहे ती नियमानुसारच पार पडलेली आहे. तरीही जर काही अभियोग्यताधारक असं असे असतील की त्यांना असं वाटत असेल की आपल्यावर यामध्ये अन्याय झालेला आहे, तर त्यांनी त्यांची जे आहे तक्रार निवारण व दुरुस्त समिती याकडे ईमेल पाठवायचा आहे. त्या ईमेलचा ड्राफ्ट लवकरच ते प्रसिद्ध करणार आहेत. त्यामध्ये सविस्तर माहिती भरून त्या विशिष्ट ईमेलवरच, त्यांनी दिलेल्या ईमेलवर तुम्हाला ईमेल पाठवला तर ते ताबडतोब त्या ईमेलचं उत्तर तुम्हाला देतील. वैयक्तिक कोणतेही अधिकारी असतील त्यांच्या फोनवर कॉन्टॅक्ट करू नका किंवा त्यांच्या व्हॉट्सअपवर सुद्धा कुठल्याच प्रकारचा मेसेज पाठवू नका, असं स्पष्ट त्यांनी जे काही अभियोग्यताधारक आहेत, जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांना या पॉइंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, या मुद्द्यामध्ये. पुढे बघा, खुल्या व विविध आरक्षित प्रवर्गातील वेगळ्या कट ऑफ बाबत किंवा आरक्षित प्रवर्गाचा कट ऑफ खुल्यापेक्षा काही ठिकाणी जास्त आल्याबाबत काही मंडळी प्रश्न उपस्थित करीत आहेत. हे कट ऑफ बाबतीत त्यांनी म्हटलंय, खुल्या व विविध आरक्षित प्रवर्गातील वेगवेगळ्या कट ऑफ बाबत किंवा आरक्षित प्रवर्गाचा कट ऑफ खुल्यापेक्षा काही ठिकाणी जास्त आलाय म्हणते, त्याबाबत काही मंडळी प्रश्न उपस्थित करत आहेत. या संदर्भात पुढील प्रमाणे वस्तुस्थिती आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे दाखल विशेष अनुयोग्य याचिका क्रमांक अकरा दोन चौपन्न ऑब्लिक दोन हजार एकोणीस मधील सिव्हिल अर्ज क्रमांक आठ हजार दोनशे एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार एकोणीस मध्ये दिनांक चोवीस दहा दोन हजार एकोणीस रोजी दिलेल्या निर्णयानुसार आरक्षित प्रवर्गातील उमेदवाराने अर्हता धारण करण्यामध्ये त्या त्या आरक्षित त्या त्या यांनी असं म्हटलेलं आहे इथं, त्या त्या आरक्षित प्रवर्गासाठी असलेल्या शिथिलतेचा लाभ घेतला असल्यास असे उमेदवार अनारक्षित खुला प्रवर्गासाठी पात्र ठरत नाही. त्यानंतर केंद्र शासनाच्या दिनांक एक सात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दिनांक चार चार दोन हजार अठराच्या ज्ञापनामध्ये देखील अशा प्रकारे सवलतीचा लाभ घेता घेतला असल्यास खुल्या प्रवर्गासाठी विचारात न घेण्याची तसेच आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना आरक्षणाचा लाभ न घेता गुणवत्तेनुसार पात्र ठरवल्यास खुल्या प्रवर्गासाठी विचारात घेण्याची तरतूद विहित आहे. राज्य शासनाच्या विधी विविध प्रकारच्या उदाहरणार्थ तलाठी भरती, ग्रामविकास विभागाकडील विविध पदांच्या पदभरतीमध्ये देखील आरक्षित प्रवर्गातील उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी वयोमर्यादा व इतर शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेमध्ये सवलत न घेता गुणवत्तेनुसार निवडीस पात्र ठरत असेल तर खुल्या प्रवर्गातून अन्यथा त्या त्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरवण्याची तरतूद आहे. या व अन्य प्रचलित तरतुदी विचारात घेण्यात आल्या आहेत. या शिक्षक भरतीसाठी टीईटी ही अर्हता परीक्षा असल्याने त्या परीक्षेत जर सवलत घेऊन कोणी उत्तीर्ण झाले असेल तर जरी त्यांना टी ए आय टी या परीक्षेत जास्त गुण असेल तरीही सवलतीचा लाभ घेतल्यामुळे वरील विविध न्यायनिवाडे व शासनाच्या आदेशानुसार त्यांच्या त्यांच्या आरक्षित प्रवर्गात सामील केले गेलेले आहे. त्यामुळे कट ऑफ मध्ये हा फरक दिसतो, परंतु तो पूर्णपणे विधिसंमत आहे. पुढच्या पॉइंटमध्ये त्यांनी असं म्हटलंय, मराठी, उर्दू व अन्य माध्यमामध्ये इयत्ता सहावी ते आठवी, नववी ते दहावी, अकरावी ते बारावी या गटातील भाषा विषयाच्या अभियोग्यता धारकांची शिफारस करताना शैक्षणिक अर्हतेतील त्यांची पदवी, पदव्युत्तर पदवी त्यांच्या विषयातून झाली आहे, त्याच विषयासाठी गुणवत्तेनुसार शिफारस करण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणत्याही माध्यमात संबंधित अभियोग्यता धारकांची निवड होऊ शकते. पुढे त्यांनी म्हटलंय, मराठी, उर्दू व अन्य माध्यमामध्ये सेमी इंग्रजीसाठी अभियोग्यता धारक यांची शिफारस करताना संबंधित अभियोग्यता धारक यांची व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातील आवश्यक ही बाब विचारात घेऊन करण्यात आलेली आहे. यास्तव कोणत्याही माध्यमात इंग्रजी माध्यमातून अध्यापन करण्यासाठी संबंधित अभियोग्यता धारकाची निवड होऊ शकते. पुढचा पॉइंट आहे, गुणवत्तेनुसार अभियोग्यता धारक यांचे निवडीच्या वेळी पात्रतेनुसार खुला वा स्वतःचे आरक्षण तसेच संबंधित विषयाचे पद उपलब्ध असेल तर अभियोग्यता धारक यांची शिफारस होते. त्यामुळे काही विषयाच्या बाबतीत कट ऑफ गुण कमी आल्याचे दिसते. काही प्रवर्गाच्या बाबतीत जाहिरातीतील त्यांच्या प्रवर्गासाठी रिक्त असलेल्या पदापेक्षा अधिक पदावर उमेदवाराची गुणवत्तेनुसार खुल्या प्रवर्गातून निवड झाल्याचे दिसून येत आहे. मुलाखतीशिवाय पदभरतीतील माजी सैनिक, अंशकालीन इत्यादी समांतर आरक्षणातील योग्य अभियोग्यता धारक उपलब्ध न झाल्याने त्यांच्या समांतर आरक्षणाची पदे रिक्त आहेत राहत असल्याचे दिसून येत आहे. समांतर आरक्षणाबाबत प्रचलित तरतुदी विचारात घेऊन शासनाच्या मान्यतेनंतर यथोचित निर्णय घेण्यात येईल. आता पुढे बघा, पुढचा पॉईंट मित्र आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचा आहे. हे अगोदरचे पॉईंट जे काही विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये निवड यादीच्या बाबतीत त्यांनी दिलेले आहेत, पण आता पुढची जी निवड यादी आहे फेज सेकंड, त्या बाबतीतला हा पॉईंट सगळ्यात महत्वाचा आहे. मुलाखतीसह पदभरती पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनांना माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक सात हजार सहाशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार तेवीस मधील आदेशानुसार प्रचलित तरतुदी विचारात घेता एकाच दहा या मर्यादेत मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी उमेदवार उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. याबाबत वेळोवेळी अपडेट देण्यात येईल. बघा, पुन्हा हा एक मुद्दा आता याच्यामध्ये त्यांनी करेक्ट केलेला आहे की याच्या अगोदर एक शासनाचंच परिपत्रक असं होतं की ते एकाच तीन प्रमाण केलं जातं, म्हणजे एक जर समजा पोस्ट असेल तर त्यासाठी तीन उमेदवार पाठवण्यात येतील. पण त्यांनी आता पुन्हा याच्यामध्ये एक कोर्टाचा रेफरन्स दिलेला आहे. मुलाखतीसह पदभरती पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनांना माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक सात हजार सहाशे सत्तावीस दोन हजार तेवीस मधील आदेशानुसार प्रचलित तरतुदी विचारात घेता एकाच दहा या मर्यादेत मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी उमेदवार उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करण्यात येत आहे.
म्हणजे जो मध्यंतरी शासनाने एकास तीनचा जो जी आर काढला होता तो पुन्हा रद्द झाला काय असं वाटते, कारण आता त्यांनी एकास दहाचं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे जुन्याच प्रमाणानुसार. म्हणजे आता पुन्हा याच्यामध्ये असं होणार आहे की एक पोस्ट जर समजा असेल तर त्यासाठी आता दहा उमेदवार पाठवले जातील. म्हणजे आता याच्यात कॉम्पिटिशन सुद्धा वाढलेली आहे, हे लक्षात घ्या मित्र. हा सुद्धा इथे एक महत्वाचा पॉइंट आहे. अगोदर एकास तीन असं म्हटलं होतं त्यांनी, त्याचा जी आर सुद्धा काढला, परंतु खाजगी व्यवस्थापनाने त्याला चॅलेंज केलेलं आहे असं दिसते याच्यावरून औरंगाबाद खंडपीठामध्ये. त्यामुळे आता त्यांचं असं म्हणणं आहे की प्रचलित तरतूद विचारात घेता एकास दहा या प्रमाणातच आता आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. म्हणजे हा सुद्धा एक फार मोठा बदल मुलाखतीसह यामध्ये झालेला आहे. वस्तुस्थितीची व्यवस्थित माहिती न घेता अभियोग्यताधारकांना संभ्रमित करून याचिकांसाठी वर्गणी गोळा करणे हा एक आक्षेपार्ह प्रकार या भरती प्रक्रिये दरम्यान दिसून आलेला आहे. याचिका करणे हा जरी हक्क असला तरी तत्पूर्वी कायद्यातील तरतुदीची पडताळणी स्वतः अभियोग्यताधारकांनी करावी. सध्या सर्व बाबी इंटरनेटवर उपलब्ध आहेत, त्याची शहानिशा करूनच पुढील निर्णय घ्यावे. बघा, आता प्रश्न माझ्या दृष्टिकोनातून याच्यामध्ये एकच आता महत्वाचा आहे, तो म्हणजे यांनी जो बदल केलेला आहे आता हा एकाच दहाचा बदल, हाच आता एक थोडासा आणखी म्हणजे प्रकार जो आहे तो आता संस्था चालकांना, जे काही खाजगी संस्था चालक आहेत त्यांना एका पोस्टसाठी दहा उमेदवार ते आता उपलब्ध करून देणार आहेत. म्हणजे दोन हजार सतरा नुसारच मध्यंतरी त्यांनी असा याच्यामध्ये बदल केला होता की आम्ही एका पोस्टसाठी तीन उमेदवार उपलब्ध करून देऊ, पण त्याला चॅलेंज केलं असं दिसते खाजगी संस्था चालकांनी, आणि पुन्हा प्रचलित धोरणानुसार एका दहा एक एका पोस्टसाठी दहा उमेदवार असेच आता उपलब्ध करून दिल्या जातील. हे यानंतर ज्यांनी मुलाखतीसह ऑप्शन घेतलेला आहे त्यांनी हे लक्षात घ्यावं मित्रांनो. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. पुन्हा एकदा या मुद्दा मी सांगतो की या अगोदर दोन हजार सतरा मध्ये मुलाखती सहसाठी एका दहाचा ऑप्शन होता, त्याच्या बऱ्याचशा तक्रारी आल्या, त्यानंतर शासनाने त्याला एकास तीन केलं, परंतु बहुतेक खाजगी संस्था चालकांनी पुन्हा औरंगाबाद खंडपीठामध्ये ते प्रकरण नेलं आणि आता पुन्हा एकास दहा नुसारच निवड यादी पुढची तयार होणार आहे. हे आपण आवर्जून लक्षात घ्यायला पाहिजे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आजच्या आपल्या या चर्चेला इथं मी पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.